हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावचे सरपंच संदीप पोळ यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना तळंदगे गावामध्ये घडली. या घटनेचं कारण मंडप घालण्याच्या वादावरून मारहाण झाल्याची तक्रार हुपरी पोलीस स्टेशन या ठिकाणी सरपंच संदीप पोळ यांनी दिली आहे. संदीप पोळ हे किरकोळ जखमी झाले असून गावातील एका तरुणानं जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केल्याची तक्रार त्यांनी दिल्यानंतर आरोपी सागर मेटेकर या तरुणाविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा रात्री उशिरा दाखल करण्यात आला आहे. गणेश जयंतीच्या निमित्तानं उभ्या केलेल्या मंडपानं आज नवीन वाद झाला. यावेळी पत्रकारांशी बोलताना पोळ यांनी मुख्य रस्त्याच्या मध्ये येणारे मंडप जरा बाजूला करा, जेणेकरून कोणताही अपघात होणार नाही असं सांगत असताना सागर मेटकर आणि काही तरुणांनी सरपंच पोळ यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. त्यामुळे सागर मेटकर यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत रात्री गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राज्यात सरपंचांवरील हल्ले चिंताजनक बनले आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. तळंदगे गावामध्ये या विषयावरून वातावरण तंग झालेलं आहे. अधिक तपास हुपरी पोलीस स्टेशन करत आहे. मराठी एस न्यूजसाठी पटण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.